नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्त्वाची एक बातमी थेट महाराष्ट्राच्या राजकारणातून आणि अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. या बातमीने संपूर्ण राजकारणालाच एक वेगळी कलाटणी आणि सत्य काय आहे ते बाहेर पडणार आहे. मित्रांनो, बातमी काय आहे ते जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. राज्यामध्ये वीस तारखेला मतदान झालं, तेवीस तारखेला मतमोजणी झाली आणि अचानकपणे ज्यांच्या विरोधात या ठिकाणी जनमत होतं भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळालं. मात्र अशावेळी संपूर्ण भारतीय जनता पक्षाने महायुतीकडे शंकेच्या नजरेने पाहू लागलेले आहेत. मात्र अनेक ठिकाणी मतमोजणी फेर व्हावी आणि मतदान ही बॅलेट पेपर व्हावं अशी मागणी होत असतानाच महत्त्वाची बातमी आणि या बातमीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्याचबरोबर ती महायुती आणि महाविकास आघाडीच्या या मतदानामध्ये काही फेरबदल झालाय की काय याची चाचपणी करायला सुरुवात झालेली आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात असं एक गाव आहे, त्या गावाने या ठिकाणी पुढाकार घेतलेली आहे. नक्की बातमी कोणती आहे ते जाणून घेऊया. मित्रांनो, तेवीस तारखेला निकाल लागला. सकाळच्या अकरा वाजेपर्यंत महाविकास आघाडी पुढे होती आणि महायुती तीन चार जागेने मागे होती. मात्र अचानकपणे कल बदलले आणि ते पुन्हा कल त्या जागेवर आलेच नाही आणि त्याचमुळे ई व्ही एम घोटाळा झाल्याचं बोललं जात आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यातील मरकडवाडी या गावाने आणि या गावकऱ्यांनी एक महत्त्वाचा ठराव घेतला. त्यानुसार तीन डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा ठराव या संपूर्ण गावकऱ्यांनी घेतलेला आहे. त्याचं कारण तसेच आहे. आतापर्यंत या ठिकाणी या ठिकाणी जे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते होते यांना या ठिकाणी एक हजार तीन मते.